आपल्या डेमो गेमसाठी लागणारे सर्व असेट्स जवळजवळ पूर्ण झालेत. पुढच्या स्टेपवर जायच्या आधी हे बघूया आतापर्यंत आपण काय काय कंप्लीट केलंय ते. सगळ्यात पहिलं तुम्हाला माहितच असेल, पण आपल्या गेमचं बेसिक कोर मेकॅनिक्स कंप्लीट केलेत. आता आर्टच्या पार्टमध्ये आपण सगळ्यात आधी गेमच्या ग्राउंडसाठी 2 ते 3 पद्धतीचं टाईल मॅप्स डिझाईन केलेत, ज्यामुळे आपल्याला पाहिजे तसं ग्राउंड आपण तयार करू शकतोय. त्यानंतर आपण बॅकग्राऊंडसाठी काही नॅचरल आणि डेकोरेटिव्ह एलिमेंट्स तयार केलेत, जसं झाड झुडपी, दगड, स्कल्पचर्स यासारख्या गोष्टी. तसंच एका आयलंडवरून दुसऱ्या आयलंडवर जाण्यासाठी ब्रिज सारख्या गोष्टी तयार केल्या. आता प्लेअर जम्प मारून पण जाऊ शकतो, पण मध्ये मध्ये असं ब्रिज टाकलं तर गेम प्ले जरा चांगला वाटेल. त्यानंतर आपण सिमलेस स्टेअर्स बनवलेत, ज्यामुळे गेममध्ये अजून डेप्थ वाढेल. नंतर आपण काही ट्रॅप्स, ऑब्स्टॅकल्स आणि त्याचे काही ॲनिमेशन्स पण तयार केलेत. आणि त्यानंतर आपण आपल्या डेमो गेमसाठी प्लेअरचं कॅरेक्टर डिझाईन केलं आणि त्याचे आठ डायरेक्शनचे ॲनिमेशन्स बनवले, जसं idle, running, jumping, sprint, death, melee attack, long range attacks आणि काही सिम्पल स्पेशल इफेक्ट्स पण तयार केलेत. नंतर स्लाइम मॉन्स्टर तयार केला आणि त्याचे पण वेगवेगळे ॲनिमेशन्स तयार केलेत. त्याचबरोबर हे वेगवेगळ्या कलर्समध्ये पण बनवले, ज्यामुळे आपण डिफरंट टाईपच्या मॉन्स्टर्सचे व्हेरिएशन्स करून एक्सपेरिमेंट करू शकतोय. नंतर आपण काय आयटम्स तयार करून आपल्या बॅकग्राऊंडसाठी वॉटर आणि लावाचे असेट्स तयार केले आणि शेवटी गेमसाठी UI design तयार केला. आता यातील काही असेटचे मेकॅनिक्स तयार नाही आहेत बघा, जसं प्लेअरचं अटॅकचे मेकॅनिक्स, पण ते आपण पुढे करणारच आहोत. त्याचबरोबर काही असेट्स जे करायचे उरले आहेत ते आपण बाकीचे मेकॅनिक्स करताना बनवू. आता या सर्व गोष्टी गेममध्ये टाकायच्या आधी त्या सेट करायला लागतील. म्हणजे एक्झाम्पल घ्या, प्लेअरचे अटॅक ॲनिमेशनचे सर्व फ्रेम्स एका इमेजमध्ये सेट करावे लागतात, ते पण थोडं टेक्निकल गोष्टी विचारात घेऊन. जसं समजा एक फ्रेम 256 बाय 256 पिक्सलमध्ये आहे, जे मी चार चारच्या ग्रुपने दोन रोजमध्ये सेट करेल, तर त्यासाठी मला कॅनव्हास साईज 1024 बाय 512 अशी घेऊन हे फ्रेम सेट करावे लागतील. जर एक जरी फ्रेम इकडे तिकडे झाली की मग युनिटीमध्ये ॲनिमेशन स्मूथ दिसणार नाहीत बघा. आणि त्यात असे असेट्स आपल्याकडे खूप आहेत, त्यामुळे या गोष्टी करायला आपल्याला थोडा टाइम जाणार आहे. त्याचबरोबर अजून काही अशा टेक्निकल गोष्टी आहेत ज्या सेट कराव्या लागतील, त्यामुळे पुढचे 2 दिवस आपले डेली व्हिडिओज येणार नाहीत बघा. मी स्पीडमध्ये या सर्व गोष्टी तयार करून घेतो, म्हणजे कसं आपण आपल्या गेममध्ये या सर्व गोष्टी टाकायला मोकळे. भेटूया पुढच्या भागात.